महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार या लोकांचे राशन कार्ड बंद होणार आहे. तर चला मग आपण संपूर्ण माहिती सविस्तर बघूया. महाराष्ट्रातील जनतेसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यातील शिधापत्रिका रेशन कार्ड धारकांना आता अधिक जबाबदारीने वागण्याची गरज आहे. अन्न प्रशासन विभागाने असे स्पष्ट केले आहे की शासकीय धान्याचा गैरवापर किंवा अवैध विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. अशा प्रकरणांमध्ये संबंधित व्यक्तीची शिधापत्रिका तात्काळ रद्द करण्यात येणार आहे. अन्न वितरण व्यवस्थेतील पारदर्शकता राखण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. सरकारने याबाबत स्पष्ट मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना उपयोग केवळ कुटुंबांसाठीच करावा, अन्यथा नुकसान होऊ शकते. राशन कार्ड हे आपल्या रोजच्या जीवनात खूपच महत्त्वाचे दस्तावेज मानले जाते. याच्या मदतीने आपल्याला सरकारी योजना लाभ मिळतो आणि गरजू लोकांना मोफत धान्यही दिले जाते. हे केवळ अन्न सुरक्षिततेपुरते नाही, तर ओळखीचा पुरावाही म्हणून वापरले जाते. वैद्यकीय सेवा घेण्यासाठी, शासकीय कागदपत्रे काढताना किंवा इतर व्यवहारांमध्ये याची गरज भासते. त्यामुळे राशन कार्ड असणे आणि ते व्यवस्थित जपणे आवश्यक आहे. अनेक योजनांसाठी पात्रता सिद्ध करण्यासाठी हे दस्तावेज उपयोगी ठरते. म्हणूनच त्याचे महत्त्व लक्षात घेऊन काळजीपूर्वक हाताळणे गरजेचे आहे की कोणत्याही प्रकारे मोफत किंवा अनुदानित धान्याचा गैरवापर खपवून घेतला जाणार नाही. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेत असताना जर कोणी हे धान्य विकताना आढळले तर त्यांच्या शिधापत्रिकेवर थेट कारवाई केली जाईल. अशा व्यक्तींची रेशन कार्ड तात्काळ रद्द करण्यात येईल. हे पाऊल धोरणाचा दुरुपयोग थांबवण्यासाठी उचलण्यात आले आहे. अनेक वेळा लाभार्थी सरकारी धान्य पुढे विकतात, ज्यामुळे खऱ्या गरजूंपर्यंत ते लाभ पोहोचत नाही. त्यामुळे आता पुरवठा विभाग अधिक कठोर भूमिका घेत आहे. महाराष्ट्रातील सुमारे सात कोटीहून अधिक लोकांना सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून कमी दरात अन्नधान्य दिले जाते. ही योजना गरजूंना स्वस्त दरात अन्न उपलब्ध करून देण्यासाठी राबवली जाते. मात्र अलीकडे काही तक्रारी समोर आल्या आहेत की काही लाभार्थी हे धान्य स्थानिक व्यापाऱ्यांना विकत आहेत. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे, कारण सरकारने हा उपक्रम गोरगरिबांना अन्नधान्य गरजूंना मदत करण्यासाठी सुरू केला आहे. जर मिळालेलं धान्य पुढे विकलं जात असेल तर खऱ्या गरजूंना त्याचा लाभ मिळू शकत नाही. त्यामुळे सरकारकडून याकडे गांभीर्याने लक्ष दिले जाणार आहे.
जर एखादा व्यक्ती आपल्या नावावरचे शासकीय धान्य इतरांना विकताना आढळून आला तर त्याच्यावर कडक कारवाई होईल. अशा व्यक्तीचे नाव थेट शासकीय लाभार्थी यादीतून हटवले जाईल. त्याचे राशन कार्ड तत्काळ रद्द करण्यात येईल आणि भविष्यात कोणत्याही सरकारी अन्न वितरण योजनेचा लाभ मिळणार नाही. यासोबतच अवैध धान्य जमा करणाऱ्या व्यापाऱ्यांवरही कठोर पावले उचलली जातील. त्यांच्या दुकानांवर छापे टाकले जातील आणि फौजदारी गुन्हे दाखल केले जातील. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या शिक्षेपासून सुटका मिळणार नाही. शासन अशा प्रकारांवर नियंत्रण ठेवण्याचे सातत्याने कारवाई करत आहे. अंत्योदय अन्न योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दरमहा पस्तीस किलो धान्य दिले जाते, ज्यामध्ये गहू आणि तांदूळ याचा समावेश असतो. या धान्याची किंमत प्रति किलो दोन ते तीन रुपयाच्या दरम्यान असते. प्राधान्य कुटुंब योजनेत प्रत्येक व्यक्तीस तीन किलो गहू आणि दोन किलो तांदूळ देण्यात येतो, ज्याचा दर देखील दोन ते तीन रुपयापर्यंत आहे. या उलट प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेत प्रत्येक लाभार्थ्यांना पूर्णपणे मोफत पाच किलो अन्नधान्य मिळते. तसेच प्रत्येक महिन्याला एक किलो डाळ, तूर किंवा चणा डाळ देखील देण्यात येते. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.